काय जो निर्णय ठरवायचा ते ठरवू. फक्त मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून माझं पहिल्यापासून 6 महिन्यापासूनचा विषय, सगळ्यांनी शांत राहायचं, शांत राहायचं. एकही माणूस खर्चातला नाही पाहिजे आपला. सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी आपण घेऊच आणि आरक्षण बी कसं देत नाही तेही बघू, त्याचा काही अडचण नाही. फक्त मराठ्यावर किती अन्याय केला जातो याच्यासाठी सावध राहा. आता आपण काय करू, खांबे साहेब आलते ना?
अरे यार, तू मोबाईल माग घे ना यार. तुला तीन वेळेस सांगावं लागेल. तीन वेळेस मध्ये घालतोय. समोर समोर चालला तो फ्रेम मध्ये. हा, ठीक आहे, चालेल.
पाटील, मग असं म्हणायचं की तूर्त मुंबईचं तुम्ही स्थगित केलं?
नाही, आणखीन नाही, पण काही परिस्थिती बघून शहाणी भूमिका ही घ्यावा लागते. हट्टेवादी भूमिका घेऊन लोक अडचणीत नाही आणायची, कारण हे लोक लय विचित्र आहेत एकदा कामाला लागल्यावर. हो, त्यामुळे शांतता ठेवणं होते ना खांबे साहेब.
SRPFच्या मोठ्या प्रमाणात तुकड्या मागवल्या तिथं सगळ्या रस्त्यावरती.
हा, मग आता ती अडवून आहे ना, दम लागतो ना त्याला. स्वागत हे म्हणे याच्यावर सागर बंगल्यावर, हे स्वागत हे होय. रात्री करणार होता साहेब, ही तो रात्री करणार होता, त्याच्यापेक्षा 10 पट हुशारी मी, तू फक्त गृहमंत्री झालेला आहे. आता असं करावं असं आम्ही ठरवलंय की अरे मोबाईल घेता थोडा खाली, एक मिनिट. हा, तर यांना सगळ्याला आंतरवालीत घेतो, यांना सगळ्याला समजून सांगतो, यांना सगळ्यांना गाड्या घेऊन, कारण जी परिस्थिती असेल त्यावेळेस कायद्याचा सन्मान कसा करायचा, काय करायचं हे आपण बी थोडं समजून घेतलं पाहिजे. सगळ्या सोयरीची अंमलबजावणी तर घेऊच आणि तिथून व्यवस्थित यांना सगळ्याला तुमच्या म्हणण्याप्रमाणे ज्यांच्या त्यांच्या घरी जायचं सांगतो.
आम्हाला असं वाटतं इथूनच त्यांना आपण आवाहन करावं, त्यांच्या गाड्या इथंच आहेत, इथूनच त्यांनी त्यांच्या घरी निघून जावं.
बर बर, तुम्ही म्हणता ना तसं, बस का आता ते बी सांगतो. आणि हां, बैठक संचारबंदीत कशी घेता येणार आता?
बैठक हो, सांगितलं सांगितलं.
मग उठन ना ती, उठन ना ती, काय उठणार नाही का? कायद्यात सन्मान करायचं म्हणलं उठणच ना. त्याला महाराष्ट्रात राहायचंय, आपल्याला राहायचंय, तो बी कुठं जाणार नाही ना. पण तू चूक केली, हा, तू चूक केली. तुम्हाला सागर बंगल्यावर आमंत्रण दिलेलं आहे, स्वागत करतो ये म्हणून, आणि दारं लावून घेतले आणि हे पोलीस बांधव तुझे नाही येत, ध्यानात ठेव. यांना विनाकारण वेठीस धरून कायद्याचे तू हे करायला लागला. हे सगळ्या जनतेचे आहेत, संचारबंदी उठव, बघ मुंबईला येतो का नाही. आणि ते लोक सोडून दे लवकर, ते आमचे धरलेले आहेत ना, ते लोक लवकर सोडून द्यायचे सांग. तुला ही विनंती. आता सगळ्यांना विनंती आहे, आपण आपल्या गाड्यात बसा आणि तिकडं चला. दुसरं तुमच्यासाठी आता पाहिजेच पाहिजेच तर तिथं सलाईन लावतो फक्त तुमच्या शब्दाखातर, बाकीचं मग मी ऐकणार नाही. म्हणजे एक सन्मान करायचा म्हणून तोडल्या होत्या मी तिथं सलाईन लावतो त्याच व्यासपीठावरती तुमच्या शब्दात मान ठेवून. पोरं शांततेत माघारी जा, संचारबंदी उठली लगेच अंतरवाली ते.
पाटील साहेब,
हा.
पाटील साहेब, संचारबंदी फक्त मराठा आंदोलनासाठीच आहे की राजकीय कार्यक्रम पण बंद असतील त्यांचे?
हो साहेब, ते तुम्हाला काय माहित मग साहेब, सगळ्या नागरिकांसाठी, मंत्री नागरिकातच.
बूथ कमिटीची मिटिंग चालू आहे, बूथ कमिटीची मिटिंग चालू आहे भारतीय जनता पार्टीच्या.
पुढं
सगळीकडे चालू आहे त्यांच्या.
मग रद्द होत्या ना.